मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणावर टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणार आरक्षण ओबीसीला हो कोणताही धक्का न लावता इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता या ठिकाणी मराठा समाजाला देय असलेलं टिकणार आणि कायद्याच्या चौकटीत बसणार आरक्षण देता येईल मिळेल असा विश्वास आम्हाला वाटतो याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण आपण देताना जे तुम्ही म्हणाला ते कुणबी दाखल्यांचा विषय ज्याच्या जुन्या नोंदी कुणबी आहेत एकोणीशे सदुसष्ट पूर्वीच्या त्या जुन्या नोंदीचा कायदा आहे पूर्वीचा आपण काय नवीन केलेलं नाही आणि त्याप्रमाणे जुन्या नोंदी ज्या आहेत त्याचा वेगळा नियम आहे कायदा आहे आता हे मराठा आरक्षण जे आहे हे आरक्षण पूर्णपणे ज्यांना कुठल्याही नोंदी नाहीत आणि जे आपण पूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्याप्रमाणे हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आता आता वीस तारखेला विशेष अधिवेशन आहे त्याच्या अगोदर कॅबिनेटमध्ये चर्चा होईल सरकार एकदम सकारात्मकपणे काम आहे सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट आहे की मराठा समाजाला टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसी समाजाला इतर समाजाला धक्का न लागता ते मिळालं पाहिजे ही भूमिका आहे आणि त्याप्रमाणे ज्या कुणबी जुन्या कुणबी नोंदी तपासण्याचं काम देखील आंदोलकांच्या मागणीनुसार केलं जस्टिस शिंदे कमिटी अपॉइंट केली आणि त्याप्रमाणे कुणबी नोंदी देखील सापडल्या त्यांना प्रमाणपत्रही त्या ठिकाणी देण्याचं काम सुरू केलं होतं आणि त्यामुळे एक सकारात्मक सरकार असताना आंदोलनाची भूमिका घेणं मला वाटतं उचित नाही आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन देखील मागं घेतलं पाहिजे आज जेव्हा काही त्याच्यामध्ये अडथळे होते काही बाबी अस्पष्ट होत्या अगोदरच्या दाखले कशा मिळतील ज्यांच्या कुणबी नोंदी जुन्या आहेत त्यांना त्यामुळे सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे आणि त्यामुळे आंदोलकांनी सरकार सकारात्मक असल्यामुळे आंदोलन एकतर करायला नको होत दुर्दैवाने ते झालं परंतु आता त्यांना आव्हान आहे की सरकार हे सगळ्या गोष्टी करत आहे आणि त्यामुळे आंदोलन मागे घ्यावं अशा प्रकारची घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा